सॉफ्टवेअर प्रणालीच्या अद्ययावतीकरणातून सहकारी संस्था प्रगती करतील, सहकार अभ्यासक अशोक नाईक यांचं प्रतिपादन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्त संचालक आणि कर्मचारी यांच्यासाठी एक दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन.
सहकार क्षेत्राबाबत साशंक वातावरण आणि परिस्थितीत सहकारी संस्थांना प्रगती करावयाची असल्यास अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि डिजिटलायझेशनचा वापर अनिवार्य आहे. आपल्या संस्थेच्या कार्यप्रणालीनुसार सॉफ्टवेअर प्रणाली अद्ययावत करून घ्यावी आणि येत्या 5-10 वर्षांची उद्दिष्ट निश्चित करून कार्यरत राहिल्यास प्रगती निश्चित होईल, असा सल्ला पुण्याचे सहकार अभ्यासक तसंच गॅलेक्सी प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक अशोक नाईक यांनी दिला. श्री रवळनाथ cooperative housing finance society आणि श्री महालक्ष्मी वुमेन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्त संचालक आणि कर्मचारी यांच्यासाठी एक दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सॉफ्टवेअर वापर आणि कर्मचारी अर्थव्यवस्था याविषयी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष एम. एल. चौगुले होते. कोल्हापूर येथील चार्टर्ड अकाउंटंट संजय वनबट्टे, रवळनाथच्या उपाध्यक्षा सौ मीना रिंगणे आणि महालक्ष्मी वुमेन्स सोसायटीच्या उपाध्यक्षा सौ प्राची मायदेव प्रमुख उपस्थित होते. श्री वनबट्टे म्हणाले, सहकारी संस्थांबद्दल आयकर खात्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे, परंतु सहकारी पतसंस्थांच्या करासंदर्भात निगडीत काही कायद्यांमध्ये धोरणात्मक बदल होण्याची गरज आहे. त्यासाठी सर्व स्तरातून पाठपुरावा सुरू असून असे बदल झाल्यास निश्चितच सहकार क्षेत्राला आणखी गती मिळेल. श्री चौगुले म्हणाले, संस्थेच्या प्रगतीमध्ये कर्मचारी हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. प्रशिक्षित कर्मचारीच ग्राहकांना आणि सभासदांना उत्तम सेवा देऊ शकतात. त्यामुळंच वेळोवेळी संचालकांसह कर्मचाऱ्यांना आम्ही प्रशिक्षण देत असतो. रवळनाथचे सीईओ डी. के. मायदेव यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. इन्चार्ज प्रशासन अधिकारी सौ प्रज्ञा पाटील यांनी अतिथी परिचय करून दिला. सीमा माने यांनी सूत्रसंचालन केलं. सिस्टीम मॅनेजर विजय सुगडे यांनी आभार मानले. यावेळी रवळनाथचे संचालक प्राचार्य डॉक्टर RS. Nilpankar, प्राध्यापक आरबोळे, प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, महेश मस्ती, उमा तोरगलनी, श्री महालक्ष्मी वुमेन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालिका सौ श्रद्धा निळपणकर, सौ अलका आरबोळे, सौ ममता मजदी, सौ मधुमती पोद्दार आणि कुडाळ शाखा सल्लागार अजय चव्हाण आदी उपस्थित होते.